मंडळी, Solapur जिल्ह्याच्या Barshi तालुक्यात एक अतिशय धक्कादायक आणि मन हेलावून टाकणारी घटना उघडकीस आली आहे. एका 25 वर्षीय विवाहित महिलेनं पोटच्या चिमुकल्याला विष पाजून नंतर स्वतः गळफास लावून आयुष्य संपवलंय. Ankita Ukirade असं या घटनेतील महिलेचं नाव असून त्यांचा जागीच मृत्यू झालाय. तर 14 महिन्याच्या चिमुकला अण्विक याच्यावर सध्या Solapur शहरातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्रकृती गंभीर असल्यानं मागील 4 दिवसांपासून अतिदक्षता विभागात असलेला अण्विक मृत्यूशी झुंज देतोय. त्याच्या प्रकृतीवर सध्या डॉक्टर लक्ष ठेवून आहेत. मात्र या घटनेनंतर Barshiत सगळीकडेच हळहळ व्यक्त केली जाते. निष्पाप अण्विक हॉस्पिटलमधून सही सलामत परतावा यासाठी बार्शीकर प्रार्थना करतात. पण उच्च शिक्षित घरातील अंकितानं एवढं टोकाचं पाऊल का उचललं? घटनेच्या दिवशी नक्की काय काय घडलं, घटनेनंतरच्या धक्कादायक चर्चा काय आहेत, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. मंडळी, या घटनेतील मयत महिला म्हणजेच अंकिताचं 4 वर्षांपूर्वी वैभव विकास उकिरडे याच्याशी लग्न झालं होतं. त्यांना जवळपास 1.5 वर्षांचा अण्विक नावाचा मुलगा आहे. उकिरडे कुटुंब तसं मूळचं Barshi शहरापासून जवळच असलेल्या आगळगावचं रहिवासी असल्याचं सांगितलं जात आहे. वैभव उकिरडे हा आगळगावचा उपसरपंच असल्याची देखील माहिती मिळते. सध्या हे कुटुंब Barshi शहरातील आगळगाव रस्त्यावरील वाणी प्लॉट परिसरात वास्तव्यास आहे. अंकितासह घरातील सगळीच मंडळी ही उच्च शिक्षित आहेत, पण अंकिताच्या कृत्यानं सध्या वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. तर घटनेच्या दिवशी नक्की काय घडलं ते आधी जाणून घेऊयात. 7 नोव्हेंबर शुक्रवारचा दिवस. ठिकाण अर्थातच वाडी प्लॉट परिसरातील उकिरडे कुटुंबाचं राहतं घर. वेळ साधारण सकाळी 10:30ची. नेहमीप्रमाणे सुनंदा नावाची मोलकरीण घरकामासाठी आलेली, पण यावेळी घराचा दरवाजा उघडलेला नव्हता. सुनंदानं दरवाजा ठोठावला, पण आतून काहीच प्रतिसाद येत नव्हता. त्यामुळे सुनंदानं बाजूच्या खिडकीतून घरात डोकावून पाहिलं, तेव्हा तिच्या पायाखालची जमीन सरकली. कारण घरातील सिलिंग फॅनला साडीच्या सहाय्यानं गळफास घेतलेल्या अवस्थेत तिला अंकिता दिसून आली होती. तर चिमुकला अण्विक देखील संशयास्पद अवस्थेत जमिनीवर पडलेला होता. त्यानंतर घाबरलेल्या सुनंदानं शेजारी राहणारे नातेवाईक प्रतीक उकिरडे यांना या घटनेबद्दल माहिती दिली. त्यांनी घराकडे धाव घेतल्यानंतर घटनेची खात्री पटली आणि तात्काळ Barshi शहर पोलिसांना या संदर्भात खबर दिली. कारण त्यावेळी उकिरडे कुटुंबातील कोणताही दुसरा सदस्य घरात उपस्थित नव्हता. सर्व सदस्य कामानिमित्त बाहेर गेले होते. अंकिता ही घरात आपल्या अण्विक या मुलासह एकटीच होती. दरम्यान Barshi शहर पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून अंकिताचा मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवलाय. दुसरीकडे गंभीर अवस्थेत जमिनीवर पडलेल्या अण्विकला Barshi शहरातील जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं होतं.
पण प्रकृती गंभीर असल्यानं त्या ठिकाणी प्राथमिक उपचार केल्यानंतर पुढील उपचारासाठी त्याला Solapur येथील रुग्णालयात हलवण्यात आलं. त्याच्यावर सध्या अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. अंकितानं अगोदर आपला मुलगा अण्विकला विषारी द्रव्य पाजलं आणि त्यानंतर स्वतः गळफास घेत आयुष्य संपवलं, अशी प्राथमिक माहिती सध्या समोर येत असली तरी पोलिसांनी या घटनेची दखल घेत तपासाला सुरुवात केली आहे. मात्र दुसरीकडे अंकिताच्या आत्महत्येला मानसिक ताण किंवा कौटुंबिक वाद कारणीभूत असल्याची चर्चा रंगली आहे. अंकिताने तिच्या मुलासह जीवन संपवण्याचा निर्णय घेतला असेल तर तिला किती त्रास सहन करावा लागत असेल, ती घरगुती हिंसेला बळी पडली असेल. या घटनेसाठी तिच्या सासरची मंडळी कारणीभूत असून तिला आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त करण्यात आलंय. ज्यांना मुली मिळतात त्यांना त्यांची किंमत कळत नाही. आई गेली पण आता त्या निष्पाप बाळाचं पुढे काय? घटनेनंतर अशा काही प्रतिक्रिया सध्या समाज माध्यमांवर बघायला मिळतात. मंडळी, राज्यात मागील काही दिवसांपासून विवाहित महिलांचा सासरी होणारा छळ आणि त्यातून होत असलेला आत्महत्या या पार्श्वभूमीवर Barshi येथील या घटनेची चर्चा होत असली तरी पोलिसांकडून सध्या या प्रकरणाचा तपास सुरू असून चौकशी अंतीच Ankita Ukiradeच्या आत्महत्येचं खरं कारण काय ते उघड होणार आहे. दरम्यान या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.